प्रायेषु भद्रेषु
नष्टप्रायेषु भद्रेषु
नित्यं भागवत सेवया
नित्यं भागवत सेवया
भगवती उत्तम श्लोके
भगवतीरुत्तमश्लोके
भक्तिर्भवति नैष्टिकी।
भक्तिर्भवति नैष्ठिकी।
कृष्णाय वासुदेवाय
कृष्णाय वासुदेवाय
देवकी नंदनाय च
देवकीनंदनाय च
नंदगोपकुमाराय
नंदगोपकुमाराय
गोविंदाय नमो नमः।
गोविंदाय नमो नमः।
ॐ ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरु वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सहगना रघुनाथान्वितं तं सजीवं सावद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं श्री राधा कृष्णपादां सहगना ललिता श्री विशाखान्वितांच। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेशा गोपिकाकांत राधाकांत नमस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रियं। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम।
मुख मुख रोती वाचालम पंगोले गिरिं यत्कृपा तमंदे श्री गुरुदीनतारिणीं परमानंद माधवं श्री चैतन्य ईश्वरम. जयताम श्रुतो पंगो मम मंदिर मतिर्गति मत्सर्वस्व पदांभोजो राधा मदन मोहन. हरे कृष्णा हरे कृष्णा. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं आजच्या सहाव्या दिवसामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. गेल्या पाच दिवसामध्ये आपण श्रीमद भागवताच्या चौथ्या स्कंदापर्यंत आणि पाचव्या स्कंदाला आणि सहाव्या स्कंदाचा विशेष करून अजयमेळ्याचा प्रसंग सांगून समाप्ती केली. शेवटचे दोन दिवस आहे. शेवटचे दोन दिवस म्हणजे काय? कृष्णलीला. सगळ्यात श्रीमद भागवतामध्ये सगळ्यात जास्त अध्याय असेल तर नव्वद अध्याय म्हणजे दशम स्कंदामध्ये तो श्रीमद भागवताचा मुकुट म्हटला जातो किंवा आचार्य म्हणतात की हा भागवताचा हृदय आहे. जसं शरीरामध्ये हृदय महत्त्वाचं असतं त्याच प्रकारे भागवतामध्ये दशम स्कंद अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही संपूर्ण भागवत ऐकलं आणि कृष्णलीला ऐकली नाही तर ते भागवत पूर्ण होत नाही. केवळ कृष्णलीला ऐकल्या आणि बाकीच्या गोष्टी ऐकल्या तरी पूर्णता आहे, कारण की भगवंत पूर्ण पुरुषोत्तम भगवंत म्हणून त्यांना संबोधले जाते. ते आहेत भगवंत पूर्ण पुरुषोत्तम. अशा भगवंताबद्दल जर लीला पाहिल्या तर अतिशय सुंदर सुखदेव गोस्वामी एवढं विस्तृत वर्णन करतात. आणि हे करीत असताना त्यावेळेस चंद्रवंशाचं आणि सूर्यवंशाचं वर्णन केल्यानंतर इथे राजा परीक्षित नायका सुखदेव गोस्वामीला प्रश्न विचारतात आणि एवढे प्रश्न विचारतात, ते प्रश्न विचारित असताना कदाचित नाही का सुखदेव गोस्वामींच्या मनात प्रश्न पडला की साडेतीन दिवस झालेले आहेत आणि आता साडेतीन दिवसानंतर राजा परीक्षितला तहान भूक लागली असेल आणि तहान भुकामुळं कदाचित नाही का राजा म्हणत असेल लवकर लवकर. त्यावेळेस सुखदेव गो राजा परीक्षित म्हणतो नाही, सुखदेव गोस्वामी काय म्हणतात, कथितो वंश विस्तारो भवात सोमसूर्य राज्ञा चोभ भयम वंशाना चरित पर्व अद्भुतम. ते म्हणतात की हे राजन, कथितो वंश विस्तार, जेवढा तुम्हाला हा वंश विस्तार सांगता येईल तेवढं सांगा. भवत सोमसूर्य, कोणतं? सूर्य आणि चंद्राचं. जे भगवान रामचंद्र ते सूर्यवंशी येतं आणि भगवान कृष्ण ते चंद्रवंशी येत. या दोन्ही अवताराबद्दल मला सांगा. आणि त्याबरोबर चरित परम अद्भुतम, एवढं अद्भुतम आहे याची कल्पना करू शकत नाही. आणि मग तिथे म्हणतात अवतर्ण यदुर्वंशे भगवान भूत भावना. भगवंत ह्या जगामध्ये कशाला प्रगट होतात? जे भूत आहेत, भूत म्हणजे मनुष्य, त्यांची भावना निर्माण करण्यासाठी. कृतवान यानी ईश्वात्मा तान्नी वदता विस्तार. जेवढं तुम्हाला भगवंताबद्दल विस्तारी सांगता येईल तेवढं सांगा. का बरं?
तर या सुंदर श्लोकामध्ये म्हणतात शुकदेव गोस्वामी, निवृत्त तृष्णा रूपकीयमाना भवौषध सूत्र मनोभिरामा कोतम श्लोक गुणानवादा विरेजत पोमा पशु विघ्नात. या सुंदर श्लोकामध्ये सुखदेव गो-, गोस्वामी म्हणतात की राजन, निवृत्त तृष्णा, भगवान कृष्ण लीला कोण समजू शकतंय? निवृत्त तृष्णा, ज्यांची इंद्रिय भोगातून निवृत्ती झालेली आहे किंवा त्याला तृष्णा राहिली नाही. तृष्णा म्हणजे मराठी भाषेमध्ये तहान, भोगाची तहान ज्याची भागली आहे तोच कृष्ण नायका लीला समजू शकतो. जर भोगाची भावना राहत असते, माणसाचं वय वाढतंय पण इंद्रियातला भोग नाही का संपत नाही. तो हळूहळू डोळ्याने पाहणे, कानाने ऐकणे, जिभेने खाणं, फिरणे, नॅचरली इंद्रिय आकर्षित होतात. आणि जसं भले शरीर साथ देत नाही पण मन खूप स्ट्रॉंग असतंय एन्जॉयमेंट करण्यासाठी. पण निवृत्त तृष्ण रूपेगीय माना ते गान केलं पाहिजे. का बरं? भौतिक लोकांमध्ये त्याच्यातून सुटण्यासाठी एकच आहे औषध, काय? भव औषध सोत्र मनोभिरामा. याच्यासाठी एकच औषध आहे, या तृष्णातून बाहेर निघायचं असेल ते भगवंताची कथा. हा, आणि दुसरं काय? मनोभिरामा ही औषध आहे, मनाला सुद्धा आनंद देते. म्हणून कृष्ण कथा, कृष्ण लीला दोन गोष्टीचं आपल्याला प्रदान करते, मनोरंजनाबरोबर आत्मरंजन देते. आणि आपण सगळेजण सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मनोरंजनाच्या मागे लागले, पण भगवंताची लीला मनोरंजनाबरोबर आत्मरंजन आपल्याला प्रदान करतायत. आणि काय, कोणाबद्दल? कोतम श्लोक गुणानवादात. अशा भगवान उत्तम श्लोक आहे. उत्तम श्लोक म्हणजे जे तमोगुण सत्व रजगुणाच्या पलीकडे जे उत्तम श्लोक, हा भगवान कृष्णाचं नाव आहे, विष्णूचं नाव आहे. हा गुणावादात आणि विरजत विघ्ना पशुघ्ना, अरे जे पशुघाती लोक आहेत ते कथा नाही ऐकू शकत, पण याच्यातून जो भगवत भक्तीमध्ये तो आनंद घेऊ शकतो. हा सुंदर श्लोका केल्यानंतर राजा परीक्षित नाही का सुखदेव गोस्वामीला सात आठ प्रश्न विचारतात. पहिला विश-, प्रश्न विचारतात की रोहिणी स्तनया प्रोक्ता राम संकर्षणस्त्वया, की जो रोहिणीतला गर्भ होता तो अचानक स्थलांतरित देवकीच्या गर्भामध्ये कसा गेला, देवकीच्या गर्भातून रोहिणीच्या गर्भात कसं काय स्थलांतरित झाला, याच्याबद्दल मला गूढ नाही का समजत नाही, तो प्रश्न आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचं, जे भगवान कृष्ण जन्म घेतल्यानंतर आपले जे पितृगृह आहे, वसुदेवाचं घर, ते सोडून गोकुळामध्ये का गेले? आणि सगळ्यात तिसरा प्रश्न विचारला की एखाद्या मुलाला मामा खूप प्रिय असतो, त्या मामाचा वध कृष्णानं का केला? हा तिसरा प्रश्न विचारला. आणि याबरोबर चौथा प्रश्न विचारलेला आहे काय, की ज्या लीला मी प्रश्न विचारू शकलो नाही आणि ज्या तुम्हाला माहीत आहेत, तुम्ही अजिबात वेळ करू नका, कारण की आता मला तहान भूक लागली नाही. याचं कारण पिबंती त्वत मुखा भोजम अच्युतम हरिकथा अमृतम. जेव्हा तुमच्या मुखातून मी कथा ऐकतो तर काय होते, पिबतम तो त्वम मुखा भोजम, तुमच्या मुखातून मी जेव्हा कथा ऐकतो, कोणत्या, हरिकथा अमृतम, जेव्हा हरीच्या कथा ऐकतात तर ते अमृत भेटते. म्हणून शास्त्रामध्ये चार अमृताचं वर्णन केलेलं आहे. पहिलं अमृत आहे जे स्वर्गामध्ये देवता मंथन करीत असतात, त्या मंथनातून जे अमृत प्राप्त होत आहे, पण ते जोपर्यंत ह्या सृष्टी राहते तोपर्यंत त्या अमृतत्वाचा फायदा असतो. पण एकदा सृष्टीचा विलय झाला, महाप्रलय आला की त्या अमरतत्वाचा काहीच फायदा नाही. दुसरं अमृत आहे नाम अमृत, जेव्हा तुम्ही नाम जप करतात, भगवान विष्णूंच्या नावाचा जप करतात. तिसरा आहे चरणामृत, भगवंताला अभिषेक घेतल्यानंतर जे चरणामृत ग्रहण करतो, अकालमृत्यू हरणम सर्वव्याधी विनाशनम विष्णुपादकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. ह्या श्लोकामध्ये काय सांगितलेलं आहे, चरणामृत ग्रहण केल्यानंतर तुम्हाला पुनर्जन्म घ्यावा. आणि सगळ्यात चौथा अमृत आहे कथामृतम. कथामृत काय, हे जेव्हा कोणी श्रवण करतंय त्याला अमरतत्व प्राप्त होते. अमरतत्व म्हणजे वैकुंठात लोकाची प्राप्ती होते. म्हणून हे सुखदेव गोस्वामी मला सगळे नाही का ह्या देऊन टाका. आणि हे केल्यानंतर सूत गोस्वामी म्हणतात की ह्या दोघांमधला जो संवाद आहे की भृगुनंदन साधू वै वैशाखी भगवान विष्णुरात, की वैशाखनंद म्हणजे जे सुखदेव गोस्वामी आणि राजा परीक्षित मधला जो संवाद ऐकला तर त्याच्यामध्ये कृष्णचरित कली कल्मष भागवत प्राण हे कलियुगामधलं कल्मष नष्ट करतोय, ही पार्श्वभूमी घेतायत ते. आणि असं चरित्र तुम्ही जेव्हा ध्यानपूर्वक आणि एकचित्तन ऐकतात तर ते कृष्ण हृदयामध्ये स्थलांतरित होतात. म्हणून कशी होतंय याचा फायदा काय होतो, नैष्टिकी रती होती. नैष्टिकी रती म्हणजे ह्या जगामध्ये इंद्रिय तृप्तीच्या प्रती रती असणं सोपं असतं, पण जेव्हा तुम्ही कथा ऐकता तर तुम्हाला ती रती प्राप्ती होते. म्हणून भक्ती मार्गामध्ये भक्ती समृद्धीमध्ये भक्तीचे नऊ स्तर सांगितलेले. अदो श्रद्धा, पहिले श्रद्धामध्ये डळमळ असते, ती श्रद्धा डेव्हलप करायचं असेल तर स्वतः साधू संघ, साधूचा संघ केला पाहिजे. साधूच्या संगतीत काय केलं पाहिजे, भजन क्रिया.
भजन क्रिया केल्यानंतर चौथी स्टेप आहे अनर्थ निवृत्ती. त्या भजनाच्या द्वारे हृदयातले जे अनर्थ आहे त्याची निवृत्ती झाली पाहिजे. त्याच्यानंतर रुची, नामामधली रुची, निष्ठा, भाव आणि प्रेम, हे जेव्हा ही स्टेप पार करतात तेव्हा भगवंत प्राप्त होतात. अशा नऊ स्टेज सांगितलेल्या आहे. आणि आपली स्टेज कुठे? आदो श्रद्धाच आहे अजून. म्हणजे आम्ही किती काही सांगितलं तर तुमची श्रद्धा नाही का, जे भावनिक लोकांनी सांगितलेलं असतं ना त्याच्यावर जास्त आहे, तत्वज्ञानाच्या अधिवात नाही. आम्ही किती घसा कोरडा केला, लोकांना जे करायचं तेच करतात. म्हणून मी सकाळी प्रवचन केलं, तिथं प्रश्न विचारल्यानंतर लोकांचे प्रश्न मला कळालं की यांना भागवत अजिबात कळालं नाही एवढ्या वर्षी, यांच्या निस्तं याने सात दिवस मनोरंजन केले. कारण एवढं भागवत ऐकल्यानंतर साहजिक त्याची नैष्ठिक ती भगवान विष्णूंच्या प्रती झाली पाहिजे. आणि ती जर नैष्ठिक रीती होत नसेल तर केवळ आपण मनोरंजन करतोय, त्या तत्वज्ञानाला आणि त्या सिद्धांताला आणि त्या कथाला आत्मसात करत नाही. आणि म्हणून नैष्ठिक झाल्यानंतर तिथे राजा म्हणतात, सुखदेव गोस्वामी म्हणतात की वासुदेव कथा प्रश्न पुरुष स्त्री पुनंती वक्तार प्रोत्साहन श्रोता पादसलिनम यथा. अरे तुम्ही असे प्रश्न विचारले, या प्रश्नामुळे काय झालंय, काय वासुदेव कृष्ण असे प्रश्न विचारले पाहिजे की पुरुष स्त्री आणि पुरुष पुनीत होतात, पावन होतात. प्रश्न विचारणारा, त्याच्यानंतर प्रोत्सक आणि श्रोता हे तिघांना पावन करते. म्हणून तुम्ही ही कथा अतिशय विस्तारित करा, अजिबात चिंता करू नका. आणि मला ही कथा ऐकण्याची उत्सुकता आहे. आणि जेव्हा असे प्रश्न विचारल्यानंतर सुखदेव गोस्वामी कथा सुरुवात करतात, ते म्हणतात की म्हणतात हे राजन, एकदा ह्या पृथ्वी तलावर जे आसुरी वृत्तीचं लोक होते त्यांनी त्याने एवढा आतंक माजवला होता आणि त्याच्यामधला प्रमुख होता जो हिरण्य सॉरी कंस. त्या कंसामुळे ह्या पृथ्वीला अतिशय विचलित करून टाकल्यानंतर पृथ्वी मातानं पाहिलं की आता इथं पापाचा भार एवढा झालेला आहे. जसा तुम्ही म्हणता पापाचा भार कसा होतो, समजा तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती असेल आणि तो खूप नाही का इरिटेट करत असेल, खूप त्रास देत असेल, तर तुम्ही काय म्हणता, अरे घराला भार झालाय हा. एक मराठी शब्दामध्ये काय झालंय, भार झालाय. ऍक्च्युली तो भार होतो का? नाही, त्याच्या स्वभावामुळं, त्याच्या व्यवहारामुळं, त्याच्या कार्यामुळं आपण सगळं घर वैतागलेलं असतं, त्याला भार समोर. तसंच पृथ्वी माता म्हणले हे जे आसुरी वृत्तीचे लोक आहेत त्यांच्या क्रियामुळं नाही का मला भार झालाय. त्यावेळेस नाही का ती अतिशय शोक करीत असताना, विलाप करीत असताना तिनं गाईचं रूप धारण केलं आणि ब्रह्माजीकडे गेले. ती म्हणले, पितामहा, तुम्ही सृष्टीचं कार्य सांगितलेलं, पण ह्या असुराने नाही का, कंसाने नाही का खूप आतंक केलेला आहे, याच्यातून मुक्त करा. त्यावेळेस ब्रह्माजी म्हटले माझं काम आहे क्रिएशन करणं, निर्मिती करणं आहे, मी त्याचा संहार करू शकत नाही. याच्यातून आपल्याला मार्ग काढायचा असेल तर आपण काय करू, भगवंताकडे जाऊ. आणि मग ब्रह्माजी काय करतात, पृथ्वी माता ब्रह्माजी आणि जाताना शिवजीला घेऊन जातात आणि बाकीचे देवदेवतांना घेऊन जातात. इंद्र, चंद्र, सूर्य, वरुण, कुबेर, यक्ष, गंधर्व, हा ह्या सगळ्यांना मोर्चा काढला. जसं एक जगामध्ये तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे आणि तुम्ही एकट्याने उपासन केलं तर ती त्याला सरकार लक्ष देईन का? नाही. तुम्हाला मोर्चे काढले तर सरकारचं लक्ष आकर्षित होतं ह्या भौतिक जगामध्ये. तसं सगळे देवीदेवतांना मोर्चा काढले की ह्या सगळ्यावर आमचे संकट पडलेले आणि तुम्हाला सगळ्यांना सगळेजण मोर्चा काढून कुठे गेले, श्वेतद्वीपावर गेले. गेल्यानंतर तिथे आचार्य प्रश्न विचारतायत की सगळे का बरं सगळ्यांच्या जीवनात समस्या होत्या, बरं हे महादेवाला का घेऊन गेले? तर त्याच्यामध्ये प्रश्न असा विचारला आहे श्री हरिशौरी बाबा, आज टीका घेणार आहे मी कृष्णलीलेमध्ये, भागवताच्या व्यतिरिक्त रसास्वादन आपण करूया. आणि मग ते प्रश्न विचारतात की महादेवाला का घेऊन गेले? मी म्हणले कदाचित नाही का आपण जर तक्रार घेऊन नाही गेलोत, आपलं तक्रार घेऊन गेलोत आणि भगवंत म्हटले अरे छोट्या छोट्या गोष्टी माझ्यासाठी येतात, तर महादेव सुद्धा कार्य करू शकेल, माझ्याकडे काय नाही गरज. म्हणून जर भगवंतांनी नकार दिला तर त्यासाठी शिवजी आपल्या सोबत राहतील म्हणून शिवजीला सोबत घेऊन गेलेले आहेत. म्हणजे बघा आचार्य किती सुंदर याला एक्सप्लेन करतात. आणि सगळे गेल्यानंतर तिथे श्वेतद्वीपावर जातात आणि सगळेजण पुरुष सूक्ताचं गुणगान करतात. आणि म्हणून आपल्याकडे लक्ष्मीनारायणची पूजा असते. जेव्हा लक्ष्मीची पूजा करतात त्याला स्त्री सूक्त मानायचं असतं, ती लगेच प्रसन्न होते. आणि जेव्हा नारायणाची पूजा करायची असते त्याला पुरुष सूक्त मानायचं असतं. किंवा आपण जी पूजा करतो घरचे सकाळच्या विष्णू सहस्रनाम लावा, व्यंकटेश स्तोत्र लावा, पुरुष सूक्त लावा किंवा नारायण कवच, असे वेगवेगळे सुंदर स्तोत्र म्हणून भगवंताची पूजा करू शकतात. आणि अशा प्रकारे पुरुष सूक्त म्हटल्यानंतर भगवंतानं दर्शन नाही दिलं. आणि दर्शन न दिल्यानंतर ब्रह्माजी ध्यानस्थ झाले. तिथं हरिशौरी बाबा प्रश्न विचारतायत त्यांच्या कृष्ण रसा नामक ग्रंथामध्ये, भगवंताने ब्रह्माजी, शिवजी आणि देवदेवतांना दर्शन का दिलं नाही? एवढे दुःखी व्यतीत होऊन आले होते. तिथे हरिशौरी बाबा उत्तर देतात, ब्रह्माजी हे रजगुणाचे प्रतीक आहेत, शिवजी हे तमोगुणाचे प्रतीक आहेत आणि सगळे देवदेवता हे सकाम कर्मामध्ये गुंतल्यामुळे भगवंत त्यांना दर्शन दिलं नाही. भगवंताला दर्शन घ्यायचं असेल तर शुद्ध सत्वगुणामध्ये लागतात. ते म्हणतात जोपर्यंत तुमच्यामध्ये ह्या तीन गोष्टी असत्यान, रजगुण, तमोगुण आणि कर्मकांडाची भावना असेल, कर्म मिश्रित असाल तुम्ही, तोपर्यंत तुम्ही भगवंताचं दर्शन घेऊ शकत नाही.